निवडणुका तोंडावर आलेल्या असताना त्यांच्याकडून पक्ष गेला. पक्ष जायचं मेन कारण होतं स्थापनेपासून पक्षाची ओळख असलेलं चिन्ह इलेक्शन कमिशननं काढून घेतलेलं. बाकीच्या पक्षांचा वाघ टिकून राहिला आणि बाणही, पण यांचं चिन्ह मात्र गेलं. मग यांनी मागितली सुप्रीम कोर्टात दाद. सुप्रीम कोर्ट म्हणलं इलेक्शन कमिशनचा डिसिजन फायनल असेल, विषय एंड. पण इलेक्शन कमिशननं असा डिसिजन का दिला होता? तर त्यांचा आक्षेप होता की यांच्याकडे पक्षांतर्गत निवडणुका झाल्याच नाहीत. निवडणुका आल्या या पक्षाच्या उमेदवारांकडे चिन्ह नाही, पक्षाचं नावही नाही. तुम्ही म्हणाल थंबनेल लावलं पाकिस्तानचं आणि स्टोरी सांगायला लागला महाराष्ट्राची, पण नाही, ही स्टोरी पाकिस्तानचीच आहे. आठ फेब्रुवारीला पाकिस्तानमध्ये निवडणुका झाल्या. नॉर्मली आतापर्यंत सरकार येऊन कोसळायला हवं होतं, पण नेमकं कोण जिंकलं, नेमकं कोणाचं सरकार येणार हे अजून ठरलेलं नाही. दोन पक्षात गणित बसून सरकार येणं अपेक्षित होतं, पण गणित विस्कटलं इम्रान खान यांच्यामुळे. माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांच्या पाकिस्तान मुस्लिम लीग पक्षाला चौऱ्याहत्तर जागा मिळाल्या. बिलावल भुट्टो यांच्या पाकिस्तान पीपल्स पार्टीला चोपन्न जागा मिळाल्या. पण या दोन पक्षांना मागं टाकून डाव मारला तो जेलमध्ये असलेल्या इम्रान खान यांच्या पक्ष आणि चिन्ह नसताना निवडून आलेल्या जवळपास शंभर उमेदवारांनी. जवळपास म्हणलो कारण कोणी या जागा सत्त्याण्णव सांगतंय, कोणी त्र्याण्णव तर कोणी एकशे एक, कारण अजूनही पक्का रिझल्ट आलेला नाही. पण पाकिस्तानातला हा खेळ आहे काय? इम्रान यांच्या पक्षावर कारवाई का झाली होती आणि एवढं सगळं होऊ नये, त्यांचं सरकार का येणार नाही? सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आपण जरा सुरुवातीपासून सुरू करू. दोन हजार अठरा मध्ये नवाज शरीफ विरुद्ध इम्रान खान असा राडा झालेल्या इलेक्शनमध्ये इम्रान खान निवडून आले. तेव्हा ते आर्मीचे लाडके होते, त्यामुळे निवडून येणं आणि पंतप्रधान होणं दोन्ही गोष्टी म्हणाव्या तितक्या अवघड नव्हत्या. पण आर्मीचं मन बदललं आणि एप्रिल दोन हजार बावीस मध्ये इम्रान खान सरकार कोसळलं. मार्च दोन हजार तेवीसला इम्रान खान यांना अटक झाली आणि तोशाखाना प्रकरण, देशाशी गद्दारी प्रकरण, लग्नाचं प्रकरण असे एक एक आरोप होत इम्रान खान यांचा तुरुंगवास वाढला. पण इलेक्शनच्या तोंडावर जानेवारी महिन्यात पक्षाचं चिन्हच काढून घेण्यात आलं. चिन्ह गेलं तर गेलं, दुसरं घ्यायचं आणि लढायचं, त्याच्यात काय एवढं. पण पाकिस्तानात असं नसतंय. इथं पक्षाचं चिन्ह प्रचंड महत्वाचं असतं, कारण इथं निवडणुका होतात बॅलेट पेपरवर. त्यातही पाकिस्तानात चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त जनता ही निरक्षर आहे. त्यामुळं बॅलेट पेपरवर पक्षाचं नाव लिहिलेलं असलं तरी त्यांना मतदान करावं लागतंय चिन्ह बघूनच. त्यातही इम्रान खान यांच्या पाकिस्तान तेहरीके इन्साफ या पक्षाचं चिन्ह होतं बॅट.
इम्रान खान पाकिस्तानचा एकमेव वर्ल्ड कप विनिंग कॅप्टन आहे. क्रिकेटमध्ये त्याच्या इतकं वजन कोणाचंच नाही. त्यामुळे बॅटच्या चिन्हावर मतं मागणं पक्षासाठी सोपं होतं. हातातली बॅट गेल्यानं इम्रान यांच्या पक्षाची विकेट पडणं साहजिक होतं. पण ते आणखी सोपं झालं, कारण इलेक्शन कमिशननं पाकिस्तान तेहरीके इन्साफ पक्षाच्या उमेदवारांना अपक्ष निवडणूक लढवण्याचे आणि प्रत्येक उमेदवार वेगळ्या चिन्हावर उभा करण्याचे आदेश दिले. म्हणजेच इम्रान यांच्या हातातून पक्षही गेला. म्हणजे लोकांनी एखादा अपक्ष उमेदवार इम्रान समर्थक आहे हे लक्षात ठेवायचं, त्या उमेदवाराचं चिन्ह लक्षात ठेवायचं आणि हे सगळं करून अचूक चिन्हावर शिक्का मारायचा, तर कुठं उमेदवार येणार निवडून. आता एवढ्या लढतरी असतील तर प्रचार कसला जोरदार करावा लागेल. एका बाजूला नवाज शरीफ आणि बिलावल भुट्टो लोकांसोबत जाऊन लोकांमध्ये मिसळून प्रचार करू शकत होते, पण जेलमध्ये असलेल्या इम्रान खान यांच्यासाठी हा विषय सोपा नव्हता. पण तरीही त्यांनी प्रचारात बाजी मारली. पाकिस्तानात निवडणुकीचा प्रचार काय लेवलला होतो हे सांगायचं तर नवाज शरीफ यांच्या पक्षाचा समर्थक प्रचारात खराखुरा वाघ पिंजऱ्यात टाकून घेऊन आला होता. पण इम्रान खान यांच्या प्रचाराला माणसं येणंही अवघड होतं. एकतर त्यांच्या पक्षाचा चेहरा म्हणून इम्रान खान हेच एकमेव नाव आहे, पण तेच जेलमध्ये असल्यानं सगळा लोड आला कार्यकर्त्यांवर. त्यात पाकिस्तान सरकारनं प्रचार जोमात असतानाच मीडियावर निर्बंध आणले. इम्रान खान समर्थकांना रॅली, जाहीर सभा घेण्यावर बंधनं आणली. मग या कार्यकर्त्यांनी वापरलं सोशल मीडिया. पाकिस्तानमध्ये टिकटॉक प्रचंड हिट आहे. टिकटॉकवर इम्रान खान यांच्या समर्थकांचे व्हिडिओ दिसायला लागले. पाकिस्तानी इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर्स निवडणुकीच्या आदल्या रात्री इम्रान खान यांना मतदान करा असा प्रचार करताना दिसले. पण सगळ्यात महत्त्वाची कमी होती ती इम्रान खान यांच्या भाषणाची. जेलमध्ये असल्यानं त्यांच्या बोलण्यावर निर्बंध आलेले, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी ए आयचा वापर केला. ए आय मधून इम्रान यांचा आवाज वापरला. कार्यकर्त्यांनी लिहिलेली भाषणं इम्रान यांच्या आवाजात व्हायरल व्हायला लागली. पाकिस्तानमध्ये कुणाचंही सरकार आलं तरी खरी ताकद मिलिटरीची असते आणि मिलिटरी ही ताकद काही ठराविक कुटुंबांच्या पलीकडे जाऊ देत नाही. हीच मेख इम्रान समर्थकांनी ओळखली आणि इम्रान खान सत्तेत आले तर मिलिटरीचा रोल संपेल, घराणेशाही नसेल, या गोष्टी तरुण मतदारांपर्यंत सोशल मीडियावरून पोहोचवल्या. सोशल मीडिया आणि वेबसाईट्समधून पक्षाचे उमेदवार आणि चिन्हही पोहोचवली. मिलिटरीनं इम्रान यांना तुरुंगात पाठवून कसा अन्याय केला, ते बदल आणत होते म्हणून त्यांना कसं अडकवलं गेलं, या गोष्टी जोर देऊन सांगितल्या. बदल पाहिजे असेल तर इम्रान खान समर्थकांना मत द्यायला हवं हे लोकांच्या डोक्यात फिट केलं आणि इम्रान खान जेलमध्ये असताना पक्ष आणि चिन्ह नसताना वातावरण फिरलं.
इम्रान खान म्हणजे प्रचंड श्रीमंत घरात वाढलेला, इंग्लंडमध्ये हवा केलेला बिघडलेला राजकुमार. तो पाकिस्तानचं नेतृत्व कसं करणार अशी चर्चा होती. त्या जेलमध्ये टाकल्यावर शाही लाईफस्टाईलची सवय असलेला इम्रान राजकारणाचा नाद सोडून देईल असाही अंदाज होता. सरकार कोसळण्याच्या आधी वाढलेली महागाई, फसलेली आर्थिक धोरणं हाही विषय निगेटिव्हमध्येच गेलेला. पण इम्रान जनतेसाठी जेलमध्ये राहू शकतात, अन्याय सहन करू शकतात आणि तेच यातून मार्ग काढून पाकिस्तानला नव्या दिशेवर नेऊ शकतात हे नॅरेटिव्ह सेट करण्यात इम्रान समर्थकांना यश आलं आणि परिणामी इम्रान खान समर्थकांच्या सगळ्यात जास्त सीट्स निवडून आल्या. मग एवढं सगळं झालं म्हणल्यावर इम्रान खान समर्थक सत्तेत येणार, इम्रान खान यांना जेलच्या बाहेर काढणार, मग ते पंतप्रधान होणार असं तुम्हाला वाटलं असेल, पण ते आहे पाकिस्तान. तिथं सोप्यात व्यवहार तुटत नाहीत. इथं असते एक सिस्टीम. पाकिस्तानमध्ये लोकसभेच्या जागा असतात तीनशे छत्तीस, पण यातल्या लोकांमधून निवडून येतात दोनशे सहासष्ट. आणि मग उरलेल्या सत्तर जागांचं काय? तर त्या सत्तर जागा असतात राखीव. यातल्या साठ जागा महिलांसाठी आणि दहा जागा मुस्लिमेतर धर्मियांसाठी राखीव असतात. या सत्तर जागांसाठी लोक मतदान करत नाहीत. तर हे गणित ठरतं आधीच्या दोनशे सहासष्ट जागांच्या निकालावर. सोपं करून सांगतो, जर नवाज शरीफ यांच्या पक्षाला लोकांमधून निवडून येणाऱ्या दोनशे सहासष्ट पैकी पन्नास टक्के जागा मिळाल्या तर त्यांच्या पक्षाला या सत्तर राखीव जागांपैकी पन्नास टक्के म्हणजे पस्तीस जागा मिळणार. कोणाचे दहा टक्के आले असतील तर त्यांना सात जागा आणि कोणाचे निवडूनच आले नसतील तर त्यांना बेटर लक नेक्स्ट टाइम. म्हणजे काय, या राखीव जागा पक्षांना मिळत असतात. पण सध्या डाव असा झालाय की दोनशे सहासष्ट पैकी जवळपास शंभर जागा इम्रान खान यांच्या समर्थकांना मिळाल्या असल्या तरी ते निवडणूक लढलेत अपक्ष म्हणून, त्यांच्याकडे पक्ष नाही, त्यामुळे या सत्तर जागांवर दावाही करता येत नाही. या सत्तर जागांचं गणित लक्षात घेतलं तर नवाज शरीफ आणि बिलावल भुट्टो यांचे पक्ष जातात प्लसमध्ये आणि छोट्या छोट्या पक्षांशी आणि एकमेकांशी जुळवून घेतलंच तर कदाचित सत्तेतही. सध्या पाकिस्तानात इम्रान खान यांचे समर्थक आंदोलन करतायत, रस्ते जाम करतायत, पण ही स्टोरी शूट करेपर्यंत नवाज शरीफ आणि बिलावल भुट्टो मिळून सरकार स्थापन करतील असा अंदाजही वर्तवला जातोय. पण या दोघांना मिलिटरीचा पूर्ण सपोर्ट मिळणार का? त्यांच्याकडे एकशे एकोणसत्तरची मॅजिक फिगर आहे का? पाकिस्तानच्या प्रांतांमधल्या सरकारचा सपोर्ट आहे का? हे प्रश्न आहेतच. त्यामुळं आर्मीनं मॅच फिक्स केली असली, अंपायर आपलेच ठेवले असले तरी इम्रान खान यांनी जादू केली. पक्ष आणि चिन्ह नसताना विरोधकांना आणि नवाज शरीफ यांच्या मागे ठामपणे उभे असलेल्या आर्मीला हरवायचे. पाकिस्तानच्या आर्मीबद्दल एक वाक्य प्रचंड फेमस आहे, ते कधीच युद्ध जिंकले नाहीत, पण कधीच इलेक्शनही हारले नाहीत. हाच इतिहास बदलायचा प्रयत्न इम्रान खान यांच्या समर्थकांनी केलाय. यामागची कारणं, प्रचारात वापरलेली टेक्निक, अटक झाल्यानंतर मिळालेली सहानुभूती, पक्ष आणि चिन्ह गेल्यावर उभं राहिलेलं जनमत ही असली तरी इम्रान खान यांची लोकप्रियता, त्यांच्या क्रिकेटर, प्लेबॉय आणि राजकारणी या तिन्ही इमेजेसवर पाकिस्तानी जनतेनं दाखवलेला विश्वास या गोष्टी गेम चेंजर ठरल्यात. अर्थात सीट निवडून आल्या असल्या तरी सरकार येणं अवघड आहे, कारण अटक व्हायच्या आधीपासूनच प्रत्येक मॅच फिक्स होत गेली. मॅच फिक्सिंग बद्दल क्रिकेटमध्ये एक फेमस किस्सा सांगितला जातो. सचिन आणि गांगुलीनं मॅच फिक्सिंगला हरवलं होतं. त्या किस्स्याचा व्हिडिओ बोलभिडून केलाय, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तो निवांत बघा. पण पक्ष चिन्ह गमावल्यानंतर इम्रान खान यांनी सत्तेत यायचा राहिलेला डाव खेळायला पाहिजे का? आणि आर्थिक आणि परराष्ट्र धोरणात सपशेल गणलेल्या इम्रान खान यांना दुसरा चान्स मिळाला पाहिजे का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. पाकिस्तानवाले वाचणार नसले तरी चर्चेला बरं जाईल. आणि हा, बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.